ज्वेलर्स दुकान लुटणाऱ्या आंतरराज्यीय टोळीस बहात्तर तासांच्या आत खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहर यांनी मध्यवर्ती गुन्हे कक्ष यांच्या मदतीनं गुजरात येथून केलं जेरबंद. नौपाडा पोलीस ठाणे हद्दीत दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी एक वाजून पन्नास मिनिटांनी ते साडेचारच्या दरम्यान मे वामन शंकर मराठे ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेड नावाच्या ज्वेलर्स दुकान अनोळखी इस्मानी दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वाराची कडी कोयंडात तोडून तसेच शटर उचकटून वाकून त्या वाटे आतमध्ये प्रवेश करून अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजार चारशे नव्वद रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. म्हणून नौपाडा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर अकरा ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस दोन तीनशे पाच तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यानं वरिष्ठांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्यांच्या सूचनेप्रमाणे माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त शोध एक गुन्हे तथा प्रभारी अधिकारी खंडणी विरोधी पथक श्री शेखर बागडे यांनी विशेष पथकं तयार केली होती. खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहर यांनी मध्यवर्ती गुन्हे कक्ष यांच्या मदतीनं सदर गुन्ह्यातील आरोपींबाबत कोणतेही धागेदोरे व सुगावा नसताना सीसीटीव्ही फुटेज तांत्रिक विश्लेषणाद्वारे तसेच गुप्त बातमीदारामार्फत अतिशय कौशल्यपूर्ण आरोपींचा तपास करून आरोपी लीलाराम उर्फ लिलेश मालाराम मेघवाल वय वर्ष एकोणतीस, काम आईस्क्रीम पार्लर, राहणार छत्रपाल हनुमान मंदिराच्या पाठीमागं टपाल मंडपाच्या समोर गोपी तलाव रोड, नाडियाडवाला, संग्रामपुरा, सुरत, मूळ राहणार मुक्काम पहारपुरा, पोस्ट राणीवाडा, तालुका भिनमाल, जिल्हा जालोर, राजस्थान. चुनीलाल उर्फ सुमत शंकरलाल प्रजापती वय पस्तीस वर्ष, काम मिस्त्री काम, राहणार छत्रपाल हनुमान मंदिराच्या पाठीमागं टपाल मंडपच्या समोर गोपी तलाव रोड, नडियावाड, संग्रामपुरा, सुरत, मूळ राहणार मुक्काम धनारी, पोस्ट स्वरूपगंज, तालुका पिंडवाडा, जिल्हा सिरोही, राजस्थान. जयसराम उर्फ जेडी देवराम कलबी वय बत्तीस वर्ष, काम प्लंबर इलेक्ट्रिशियन, राहणार गणेश टॉवर, वाशीनाका, चेंबूर, मुंबई, मूळ राहणार जुंजानी, जालोर, राजस्थान. दोनाराम उर्फ दिलीप मालाराम पराडिया वय चोवीस वर्ष, काम डायमंड मार्केट, राहणार वराचा रोड, खोडियार नगर, सोसायटी चाळ, सुरत, गुजरात, मूळ राहणार पहाडपुरा, पोपावली तालुका पोस्ट पावली, तालुका जिसमपुरा, जिल्हा जालोर, राजस्थान. नागजीराम प्रतापजी मेघवाल वय एकोणतीस वर्ष, काम दुकानदार, राहणार छत्रपाल हनुमान मंदिराच्या पाठीमागं टपाल मंडपच्या समोर गोपी तलाव रोड, नाडियावाड, संग्रामपुरा, सुरत, मूळ राहणार मुक्काम पहारपुरा, पोस्ट राणीवाडा, तालुका भिनमाल, जिल्हा जालोर, राजस्थान यांना सुरत, गुजरात राज्य येथून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून चोरी केलेल्या मालापैकी चारशे त्र्याऐंशी ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने, साडेपाच किलो वजनाची चांदीची नाणी, भांडी व दागिने व इमिटेशन ज्वेलरी, मोबाईल फोन व इतर वस्तू असा एकूण एकोणतीस लाख पंधरा हजार तीनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यांना दिनांक एकवीस बारा दोन हजार चोवीस रोजी अटक केली असून त्यांची दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी रिमांड मंजूर आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.
आरोपींचा पूर्व इतिहास पाहता त्यांच्यावर कपोदरा पोलीस स्टेशन सुरत गुजरात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौदा दोन हजार अठरा भारतीय दंडविधान कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी प्रमाणे व जसवंतपुरा पोलीस स्टेशन राजस्थान येथे गुन्हा रजिस्टर नंबर छप्पन्न दोन हजार एकोणीस भारतीय दंडविधान कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी प्रमाणे घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे, माननीय अपर पोलीस आयुक्त श्री पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त श्री अमरसिंह जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त शोध दोन गुन्हे श्री राजकुमार डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त शोध एक गुन्हे तथा प्रभारी अधिकारी खंडणी विरोधी पथक श्री शेखर बागळे, पोलीस निरीक्षक नरेंद्र पवार, पोलीस निरीक्षक संजय शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, श्रीकृष्ण गोरे, भूषण कापडणीस, पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार राठोड, सुभाष तावडे, दीपक पाटील, संजय बाबर, संदीप भोसले, दीपक गडगे, पोलीस हवालदार राजाराम पाटील, आशिष ठाकूर, दादासाहेब पाटील, संजय राठोड, सचिन शिंपी, योगीराज कानडे, अभिजित गायकवाड, शीतल पावसकर, पोलीस नाईक रवींद्र हासे, पोलीस नाईक सुमित मधाळे, पोलीस शिपाई तानाजी पाटील, संतोष वायकर, अरविंद शेजवळ, विनोद ढाकणे, योगेश क्षीरसागर, रोहन म्हात्रे, दत्तात्रय घोडके, मयूर शिरसाट, भगवान हिवरे यांनी केले.
राबोडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुनीता पिल्ले राहणार उल्हासनगर या उल्हासनगरवरून मुंबई विमानतळाकडे जात असताना त्यांची गाडी रस्त्यामध्ये अडवून त्यांच्याकडील रोख रक्कम लुटण्याचा जो प्रकार झाला त्या अनुषंगाने राबोडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्यामध्ये खंडणीविरोधी पथकाचे अधिकारी सहाय्यक आयुक्त श्री शेखर बागडे, सहाय्यक आयुक्त Shri Dongre, A P I Kapadnis, A P I Tarmal, A P I P S I Rathod आणि त्यांच्या टीमने त्या गुन्ह्यामध्ये तपास करून अद्याप तो सहा आरोपींना अटक केलेली आहे आणि सात एक विधी संघर्ष बालक ताब्यात आहे. त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये एक इर्टिगा कार, दोन मोटरसायकल, वीस मोबाईल आणि एक गावठी कट्टा आणि त्याचबरोबर रोख रक्कम साडेआठ लाख रुपये रिकव्हर केलेली आहे. त्या अनुषंगानं अधिकचा तपास पोलीस करत आहे.
सर, या
नीता मनुजा उर्फ भक्ती फिर्यादी ही उल्हासनगरवरून मुंबई विमानतळाकडे रात्रीच्या दरम्यान चालले होते. आतापर्यंत जी प्राथमिक तपासामध्ये माहिती मिळाली आहे या आरोपींनीच त्या महिलेचा पाठलाग करून किंवा रेकी करून त्या अनुषंगानं इतर आरोपींना टीप दिली आणि त्यांनी हा सर्व प्रकार घडवून आणला.
कितीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला?
आतापर्यंत जवळपास एकवीस लाख सत्त्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात
सर, आरोपीचा काय बॅकग्राऊंड काय?
आला. यामध्ये प्रेम हरचंदानी हा जो मुख्य आरोपी आहे तो अटकपूर्व जामिनावर आहे आणि इतर जे साथीदार आहेत प्रेम हरचंदानीवर इतर खून त्याचबरोबर इतर मालमत्तेच्या अनुषंगाने गुन्हे दाखल आहेत आणि या आरोपीचं सुद्धा बॅकग्राऊंड किंवा इतर यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का याचा तपास सुरू आहे. ही संघर्ष बालक आहे तो देखील ताब्यात आहे.
सर, अजून काय आरोपी निष्पन्न होणार आहेत?
तर त्या आरोपींवरती अगोदर.
अजून काय आरोपी निष्पन्न होतात का किंवा या आरोपींनी या अशा प्रकारचे काही गुन्हे इतर ठिकाणी केले आहेत त्याचा देखील तपास पोलीस करत.